नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक गुड न्यूज घेऊन आलेलो आहोत मित्रांनो. तर यामध्ये मित्रांनो आता लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणींना आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, थोडक्यात म्हणजे ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता हा कधी मी मिळणार आणि कधी जमा होणार, तर काय आहे त्याची तारीखही अंदाजे समोर आलेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता की थोडक्यात अशी माहिती की लाडकी बहीण योजनेत ऑगस्टच्या हप्त्याची महिला वाट पाहत आहेत. हा हप्ता कधी येऊ शकतो त्याची तारीख समोर आलेली आहे. तर मित्रांनो पाहू शकता पुढे की लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचा जुलैचा हप्ता देण्यात आला आहे. त्यानंतर आता लवकरच ऑगस्टचा हप्ता देण्यात येईल. तर या हप्त्याची तारीख अद्याप समोर आलेली नाही, परंतु हे पैसे लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहेत. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये ऑगस्टचा हप्ता कधी येणार, तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की लाडकी बहीण योजनेत ऑगस्टचा हप्ता शेवटच्या दोन आठवड्यामध्ये कधीही येऊ शकतो. तर दर महिन्यात शेवटच्या दोन हप्त्यामध्येही पैसे दिले जातात. त्यामुळे यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे ऑगस्टचा जो हप्ता आहे तो शेवटच्या दोन आठवड्यामध्ये कधीही येऊ शकतो. तर दोन दर महिन्यात शेवटच्या दोन हप्त्यामध्येही पैसे दिले जातात. त्यामुळे यावेळी देखील शेवटच्या आठवड्यात महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तसेच गणेशोत्सवात देखील लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जाऊ शकतात. अनेकदा सणांचा मुहूर्त साधत लाडक्या बहिणींना पैसे दिले जातात, त्यामुळे गणेशोत्सवाच्या काळात देखील पैसे दिले जाऊ शकतात. दरम्यान लवकरच याबाबत अधिकृत घोषणा केली जाईल. जुलै महिन्याचा हप्ता लांबणीवर गेला होता, यावेळी ऑगस्ट महिन्यात जुलैचा हप्ता दिला होता. त्यानंतर ऑगस्ट महिन्यात देखील असंच होणार का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. तसेच या महिलांना मिळणार नाहीत पंधराशे रुपये. तर मित्रांनो, कोणत्या त्या महिला आहेत की त्यांना या योजनेचे पंधराशे रुपये मिळणार नाहीत, तीही माहिती इथे थोडक्यात पाहू शकता की लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद केले आहेत. तसेच त्या महिलांना इथून पुढे कधीही लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे मिळणार नाहीत. तसेच लाडकी बहीण योजनेतून बेचाळीस लाख महिलांचे अर्ज बाद केले असल्याचे समजत आहे. दरम्यान यानंतरही अनेकांचे अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. तसेच लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या घरी अंगणवाडी सेविका पडताळणी करणार आहेत. त्यात ज्या महिला निकषामध्ये बसणार नाहीत त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार आहे याविषयी एक थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तो मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.